नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयामार्फत लघुलेखक उच्च श्रेणी पदांची कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात केली जात आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असलेल्या उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. लघुलेखक उच्च श्रेणीसोबतच लघुलेखक निम्न श्रेणी पदांची देखील पदभरती महाराष्ट्रात उच्च न्यायालयामार्फत केली जाणार आहे आणि या संदर्भाचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देखील या संदर्भाचा व्हिडिओ बघता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, या पदांसाठी नेमकी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. सो चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालयामार्फत कायमस्वरूपी पदांची पदभरती केली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र मुंबई हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रात सरकारी नोकरीची सुवर्णसंधी तुमच्यासाठी मी घेऊन आलेला आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेड म्हणजेच लघुलेखक उच्च श्रेणी ही पदांची भरती केली जात आहे. यामध्ये बारा पदं निवड यादीद्वारे तर तीन पदं प्रतीक्षा यादीद्वारे अशा पद्धतीने एकूण पंधरा पदांची ही भरती असणार आहे. या पदांसाठी छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जात आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उच्च न्यायालयामार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. या पदासाठी उमेदवारांचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवार त्रेचाळीस वर्षापर्यंत देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. असे उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. शैक्षणिक पात्रतेबाबत तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये लॉबंद जर तुमची पदवी असेल तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता ज्या उमेदवारांनी स्टेनोग्राफीचा पाच वर्षाचा अनुभव आहे अशा उमेदवारांना शैक्षणिक अटीमध्ये देखील विशेष शिथिलता देण्यात येणार आहे.
आता शैक्षणिक पात्रतेसोबतच उमेदवारांकडे इंग्लिश शॉर्ट हँड एक्झामिनेशनचा शंभर वर्ड पर मिनिट इतका स्पीड तर इंग्लिश टायपिंगचा चाळीस वर्ड पर मिनिट इतका स्पीड असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं बेसिक नॉलेज देखील उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट जसे की M S C I T हे सर्टिफिकेट देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. उमेदवार हा भारतीय असावा. या व्यतिरिक्तच जर गव्हर्नमेंट तुम्ही एम्प्लॉई असाल तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देखील तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करायचं आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता, तीन वेगवेगळ्या स्तरात ही एक्झाम घेतली जाणार आहे. पार्ट वन तुमची शॉर्ट हँड टेस्ट असणार आहे जी चाळीस गुणांची असणार आहे. ही क्वालिफाय झाल्यानंतर उमेदवारांना पार्ट टू म्हणजे टायपिंग टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे. टायपिंग टेस्ट देखील चाळीस मार्क्सची असणार आहे. ही पास झाल्यानंतरच उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे आणि मुलाखत तुमची वीस गुणांची असणार आहे. अशा पद्धतीने चाळीस प्लस चाळीस प्लस वीस शंभर गुणांपैकी उमेदवारांची गुणानुक्रमे या ठिकाणी अंतिम यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला याच संकेतस्थळावरून दिले जाणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे. हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे एस बी आय कलेक्टद्वारे भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याचा जो रेफरन्स नंबर आहे तो तुम्हाला फॉर्म भरतेवेळी अचूक ठिकाणी नमूद करणं आवश्यक असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहे. यामध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. ऑलरेडी ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. सत्तावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर हा कालावधी ॲप्लिकेशनचा असणार आहे. ॲप्लिकेशन करताना संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक भरायची आहे. त्याचबरोबर फोटोग्राफ, सिग्नेचर, जे डॉक्युमेंट विचारलेले सर्व व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्याच्या देखील गाईडलाईन्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे भरायचं आहे. त्यानंतर त्याचा जो अल्फा न्यूमेरिकल रेफरन्स नंबर, ज्याला आपण S B collect reference number म्हणतो, तो नंबर देखील तुम्हाला अर्ज करतेवेळी म्हणजे ऑनलाईन अर्ज भरतेवेळी व्यवस्थित या ठिकाणी नमूद करायचा आहे आणि तुमचा अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज भरतेवेळी तुमचे S S C, H S C, graduation असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, त्याचे देखील संपूर्ण डिटेल व्यवस्थित फिलअप करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते कागदपत्र घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन पूर्ण केल्यानंतर म्हणजे भरल्यानंतर, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटआउट घेऊन देखील तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. कारण कागदपत्र पडताळणीला जाताना तुम्हाला तुमची ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन जाणं देखील आवश्यक असणार आहे. त्याची देखील डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. दोन वर्षाच्या कालावधीकरता तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे आणि त्यानंतर जर तुमचं काम चांगलं असेल तर अशा उमेदवारांना लगेचच या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, यामध्ये तुमची मेडिकल एक्झामिनेशन पोलीस व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे आणि त्यानंतरच नियुक्ती दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.